जय शिवराय. मी मूर्तिकार सुनील गुमटे. कालपासून सोशल मीडियावर ज्या गणेश मूर्ती शिवाजी महाराज यांची प्रतिमा असलेली आहे त्या फिरत आहे, त्या माझ्याकडून अनावधानाने झालेल्या आहे. यापुढे मी महाराजांची प्रतिमा असलेली गणेश मूर्ती बनवणार नाही. माझ्यामुळे जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करून माफी मागतो.
संभाजी ब्रिगेड कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि कुणाला सुट्टी पण देत नाही. परंतु आपण काय करतो, आपण कशा पद्धतीनं देवाचं आणि महापुरुषांचं एकत्रित त्या ठिकाणी कॉम्बिनेशन करतो, आपण तुलना कशी काय करू शकतो? सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रात चाललंय तरी काय, मूर्तिकार म्हणून तुमच्यातली कला तुम्ही प्रसिद्ध करता की तुम्ही चुकीच्या पद्धतीनं काय मांडता? सगळ्यात महत्वाचं, जर देव देवाच्या ठिकाणी ठेवायचा असेल तर देवाला देवत्व दिलं पाहिजे, पण महापुरुषांना, महापुरुष तर त्यांच्या जागेवर ते सर्वश्रेष्ठ आहेत. महाराष्ट्र घडवण्यासाठी, समाजाला प्रबोधित करण्यासाठी किंवा समाजाचं भलं त्या ठिकाणी व्हावं यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आणि ज्यांनी समाज सुधारला त्या समाज सुधारकांना, महापुरुषांना आणि खास करून जे खरंच इथल्या मातीशी एकनिष्ठ राहून रयतेच्या हिताचं ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं अशा राष्ट्रपुरुषांना तुम्ही देवाच्या जागेवर बसवणार. छत्रपती शिवाजी महाराज देव नाहीत, पण ते देवापेक्षा सुद्धा कमी नाहीत. गणपती उत्सव आहे, गणपती उत्सव सुरू होईल, मांगल्याचे दिवस असतात आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आनंदामध्ये तुम्ही ज्यावेळेस उत्सवात सहभागी असता, तुम्ही एका ठिकाणी एका बाजूला देव आणि दुसऱ्या बाजूला महापुरुष त्यांची विचारधारा मांडू शकता, सांगू शकता. हे एक सामाजिक प्रबोधनाचं काम आहे. परंतु देव आणि महापुरुष ज्यावेळेस तुम्ही एकमेकांना चिटकवता आणि ज्यावेळेस तुम्ही देवाचं विसर्जन 10 दिवसांनी करता त्यावेळेस त्या महापुरुषांचं पण विसर्जन करणार. मित्रांनो, विषय काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे, आपण खरंच असं सगळं स्वीकारलं पाहिजे का, या आणि अशा सगळ्या विषयावर सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी हा चुकीचा खोटारडेपणा केलाय त्याची चूक कशी झाली, दिलगिरी त्यांनी कशी व्यक्त केली, या आणि अशा सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे जे युट्यूब चॅनल आहे किंवा आपण फेसबुकवर पाहताच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गणपती बाप्पा मोरया म्हणत जल्लोषात आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आवाज दुमदुमायला लागेल. प्रत्येक मंडळ, प्रत्येक घराघरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल. ज्याला करायचंय ते करतील, ज्याला करायचं नाही ते दुसऱ्याच्या उत्सवात सहभागी होतील. सगळ्यात महत्वाचं, 10 दिवस ज्या पद्धतीचा उत्सव असतो, म्हणजे भाऊसाहेब रंगारींनी 133 वर्षापूर्वी या देशातील पहिला गणेश उत्सव साजरा केला. त्यांनी गणपती उत्सवाची स्थापना केली ती पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये. भाऊसाहेब रंगारी, तुम्ही कधी आलात पुण्यामध्ये तर तुम्हाला ते पाहायला सुद्धा मिळेल. स्वातंत्र्य चळवळीच्या संग्रामामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. आणि स्वातंत्र्याची चळवळ काय होती ही भाऊ रंगारींनी स्वतः अनुभवलेली होती. आणि त्यावेळेस ते जे काही लढायचे आपल्या देशहितासाठी ते सुद्धा त्या मंडळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. महाराष्ट्राचं प्रबोधन व्हावं, देशभर आपल्या विचारांचा जागर व्हावा, कदाचित हीच संकल्पना त्यांची त्यावेळेस असेल. आणि आजही सण उत्सवात सगळी लोक एकत्रित येत असतात. उत्सव त्यासाठीच असतो की आपल्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी लोकांनी एकत्रित यावं आणि आनंदात सण उत्सव साजरा करावे. मग आपला हिंदू धर्माचा असेल किंवा इतर अन्य धर्माचे असेल, प्रत्येक सण उत्सव हे त्यासाठी साजरा केले जातात. आणि आपली जी परंपरा चालत आलेली आहे, चांगलं काय हे घेतलं पाहिजे आणि वाईट काय हे सोडलं पाहिजे. अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाची, फसवणूक, पिळवणूक, शोषण या सगळ्या गोष्टींना मुठमाती दिली पाहिजे. हे तर खरं आपलं एक चिकित्सक मानवी वृत्तीचं लक्षण आहे. गणपती उत्सवामध्ये या सगळ्या गोष्टी होतात. पुण्यात जर तुम्ही आलात, मुंबईमध्ये तुम्ही आलात किंवा महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी 10 दिवसामध्ये महाराष्ट्राचं प्रबोधन कसं व्हावं, समाजाचं प्रबोधन कसं व्हावं, जात, धर्म, पंथ सगळं विसरून उत्सवामध्ये लोक आनंदाने सहभागी होतात. आज ते होतंय का हो? आज डीजे, धांगडधिंगा ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पण काही लोक हे सण उत्सव सुद्धा वेगळ्या पद्धतीने कसं बदनाम केलं जाईल, महापुरुषांना कसं आपण चिटकवतो, म्हणजे महापुरुषांना देव कसं करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही थेट देवाच्या स्थानी, तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, एक 4 वर्षापूर्वी 4 हाताचे शिवाजी महाराजांचं चित्र सुद्धा आलं होतं. बम पुरंदरेंनी त्याचं उद्घाटन केलं होतं. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी आक्षेप घेतला होता. त्यावेळेस ते चित्र मागं घ्यायला लावलं, ज्यावेळेस पुरंदरे हयात होते त्याच्या 1-2 वर्षा अगोदर. 4 हात शिवाजी महाराजांना. आता काय केलं तुम्ही पाहताय, गणपतीच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा चिटकवलाय, पाहताय ना तुम्ही?
म्हणजे देवाला शिवाजी महाराजांसोबत चिटकवलं किंवा शिवाजी महाराजांना देवासोबत. आणि काय करायचं मग? शिवाजी महाराजांचं विसर्जन करायचं. महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांनो, आपण छत्रपतीचं विसर्जन करायचं, काहीच वाटत नाही आम्हाला, आम्हाला राग पण येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की 12 हत्तीचं बळ येतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की 33 कोटी देवाची सुद्धा फलटण बाद होते, इतकी ताकद एका नावांमध्ये. गणपती हे गणपतीच्या ठिकाणी देव म्हणून श्रेष्ठ आहेत, श्रेष्ठ ठरवा सुद्धा, पण छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा एक स्वतंत्र उंची आहे. एक गडकोट किल्ले फिरून या, एका किल्ल्यावर जा, नंतर तुम्ही वर्षभर जात नाही. आणि जे आठवड्याला महिन्याला जातात, सॅल्यूट. तुम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांना देव करून टाकणार. बर, काय करणार? 10 दिवसांनी विसर्जन करणार. कशासाठी? हे जे असले खोडसाळ मूर्तिकार असतात ना, बघा तुम्हाला माहिती आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा असाच बनवला गेला. त्यांनी जो शिवरायांची जी पहिली मूर्तीची डाय बनवली, त्या पुतळ्यावर सुद्धा शिवाजी महाराजांना इथं जखम दाखवली. हिंमत कशी झाली त्याची, त्याच्या खांद्यावर बंदूक कोणी ठेवली, हा सगळा संशोधनाचा विषय. ही सगळी लोक महाराष्ट्राला बदनाम करू पाहतात, हे विसरून चालणार नाही. चालतं का हे विसरून? चाललं पाहिजे का असं? अजिबात नाही. सगळ्यात महत्वाचं, आणि हे बाहेर कुठं घडलंय का? महाराष्ट्रात घडलंय. महाराष्ट्रात कुठे घडलंय? पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात, पुण्यात हे असे मूर्त्या गणपतीच्या विकल्या जातात. महाराष्ट्रातले शिवप्रेमी थंड झालेत का? काही बोलणारच नाहीत. पण सोशल मीडियावर प्रचंड प्रबोधन करणारे तो फोटो व्हायरल होत आहे की अजिबात अशी मूर्ती खरेदी करू नका. विक्री कोण करतंय आणि बनवली कोणी, विक्रेता आणि खरेदी करणारे हे पहिले धरले पाहिजेत. किंवा मूर्ती बनवणारा आणि विकणारा यांना धडा शिकवला पाहिजे. तुम्ही असं कसं काय ठेवू शकता? का तुम्ही हे सगळं असं परचेस करता? तुम्हाला पैसे कमवायचे, तुम्हाला भक्ती हे करायची, ठीक आहे. मी तर म्हणतो गणपतीचे जे वेगळे वेगळे रूप दाखवतात, काही धर्मरक्षक तर म्हणतात की मूर्ती ही मूर्तीच असली पाहिजे. बिलकुल असली पाहिजे, काय अडचण आहे त्याला. पण त्याला जे जाणीवपूर्वक वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये घातलं जातं, कदाचित त्याचं विडंबन केलं जातं असं म्हणायला हरकत नाही. संभाजी ब्रिगेडनं आक्षेप घेतला, तुम्ही पाहिलंय मूर्तिकाराला माफी सुद्धा मागावी लागली. भावना दुखावल्या नाही, भावना इतक्या तीव्र आहेत. आता जर कोणी चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर त्याचं थोबाडच फोडलं जाईल, कारण अशांना सुट्टीच दिली नाही पाहिजे.
आणि मग हे सगळं तुमच्या माझ्या भावना दुखावण्यासाठी किंवा विनाकारण भावनेला हात घालण्यासाठी हे असे चुकीचे सगळे प्रकार होतात. हे झाले नाही पाहिजेत असं मनाला नेहमी वाटतं. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची असे कुठल्या देवाबरोबर तुलना, मंदिरात तुम्ही शिवरायांना ठेवा. मंदिरात म्हणजे समजा आता गणपतीचं त्या ठिकाणी स्थापना केली तर शिवरायांची मूर्ती समजू शकतो, प्रेरणास्थान आहे, प्रेरणादायी असतं. देखावे साजरे केले जातात गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये, लोकांच्या प्रबोधनासाठी. बरेच शिवरायांच्या जीवनावरचे प्रसंग दाखवले. हे अपेक्षित आहे ना, का तुम्ही देवाला महाराजांसोबत जोडणार आणि मग छत्रपतींचं तुम्ही विसर्जन कर, खपवून घेतलं जाणार नाही. सरकार सरकारच्या जागेवर, प्रशासन म्हणजे कायदेशीर कायद्याच्या बाजूने होणारच, केलं जाईल. ह्यांना सुट्टीच द्यायची नाही. जो जो चुकीचं करेल त्याला त्याला शासन झालं पाहिजे. पण असं का होतंय जाणीवपूर्वक, याच्यावर सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून हा विषय ताणून धरला त्यावेळेस कुठं मूर्तिकाराने मूर्त्या मागे घेतल्या. इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हात जोडून विनंती, जर कुठल्या मूर्तिकारांनी छत्रपतींचा त्या ठिकाणी म्हणजे चेहरा लावला किंवा तशा देखाव्यात तशा सिंहासनावर बसलेत, जर गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला, वेळी जागा, हा तमाम शिवप्रेमींचा विषय, कुठल्या एका व्यक्तिगत अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही जागृत राहणं गरजेचं आहे, तरच शिवरायांचे विचार आपल्याला ताकदीनं पुढे मांडता येतील. दैवतीकरण जर झालं ना साहेब, तर चार हाताचे शिवाजी महाराज सुद्धा तुम्हाला सहन करावे लागतील किंवा घरात लावावे लागतील. हे खपून नाही घ्यायचं. शिवराय मनामनामध्ये आणि शिवरायांच्या विचार घराघरामध्ये हे आपल्याला तेवत ठेवायचे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब चॅनल करायला विसरू नका, फॉलो करा.